पर्यटनासाठी काश्मीरमध्ये गेलेल्या निष्पाप भारतीयांवर पहलगाममधल्या बैसरण इथं झालेला भ्याड हल्ला आणि त्यानंतर भारताच्या कानाकोपऱ्यातून या हल्ल्यामागच्या मास्टरमाइंड जो देश आहे त्या देशाच्या निषेधाचे सूर उमटू लागले होते. पाकिस्तानच या हल्ल्यामागचा मास्टरमाइंड आहे आणि त्याला धडा शिकवलाच पाहिजे, जशास तसं उत्तर दिलं गेलं पाहिजे, असा मतप्रवाह देशभरातल्या सगळ्याच स्तरातल्या लोकांमधून वाहताना दिसला आपल्याला. अगदी कधी नव्हे ते आपले राजकीय पक्ष आपापला पक्षीय अभिनिवेश बाजूला सारून या प्रश्नावर एकत्र आले. विचार विनिमयानं त्यांनी सरकारची पाठराखणी केली आणि पाकिस्तानचा निषेध केला. भारतीय खेळाडूंनी पाकिस्तानच्या या भूमिकेवर कडाडून टीका केली. जवळपास सगळेच या मानसिकतेतून जात असताना एक जमात मात्र अद्यापही शांत आहे. त्यांनी ना पाकिस्तानचा निषेध केलाय ना पाकिस्तानला उघड पाठिंबा देत ड्रोन पुरवणाऱ्या टर्कीचा निषेध केलाय. आणि ही जमात म्हणजे बॉलिवूडमधले पडद्यावरचे नकली नायक आणि कचगड्याच्या नायिका, विशेषतः बॉलिवूडी खानावळ. शाहरुख वगळता आमिर आणि सलमान या खान मंडळींना पहलगाम हल्ल्याबद्दल, त्यात हकनाक मेलेल्या सामान्य हिंदुस्थानींबद्दल अजिबातच संवेदना नव्हत्या. दोन ओळींचं ट्विट केलं की झालं. ते सोडून द्या, त्यानंतर पाकवर जो सर्जिकल स्ट्राईक केला, ऑपरेशन सिंदूर, त्याबाबत भारतीय सैन्य दलाचं अभिनंदन करण्याचं भानही नव्हतं यांना. मी हे आज आताच का बोलतोय, तर भारतानं लष्करी कारवाई केली त्यावरचं स्पष्टीकरण नाही म्हणता येणार, पण त्याबद्दलची पार्श्वभूमी आणि भारताची भूमिका जगभरातल्या महत्त्वाच्या राष्ट्रांसमोर मांडण्यासाठी संसदेतल्या खासदारांचं एक शिष्टमंडळ निवडलं गेलं, जे उद्या परवा बहुतेक जगभ्रमंतीला निघेलही. हे खासदार आपापल्या परीनं भारताची भूमिका मांडतीलही जागतिक व्यासपीठावर. पण तुम्ही जर विचार केला तर बॉलिवूडमधल्या तारे तारकांचं जगभरातल्या भारतीयांवरच नाही, म्हणजे जे अनिवासी भारतीय आहेत त्यांच्यावरच नाही, तर नॉन इंडियन्सवरही प्रचंड गारूड आहे. युरोप असो, अमेरिका असो की रशिया, मध्य पूर्वेत किंवा गल्फ कंट्रीजमध्ये, साऊथ ईस्ट एशियातही थायलंड, मलेशिया, सिंगापूर अशा व्यापक भूभागावर पसरलेल्या बॉलिवूडी फॅन फॉलोईंगचं मत भारताच्या बाजूनं सकारात्मक बनवण्यासाठी यातल्या प्रत्येक बॉलिवूड ताऱ्याचं योगदान महत्त्वाचं ठरू शकेल. नुसतं खानावळीलाच का ठोकायचं नाही का, तर रणवीर रणबीर, दीपिका प्रियंका यांचंही वेटेज आहेच की. अर्थात जगभरात शाहरुख खान हा अजूनही सगळ्यात जास्त चर्चेत असणारा बॉलिवूड स्टार आहे. या मंडळींनी पाकिस्तान, अझरबैजान, टर्कीला ठोकायला हवं होतं, गेला बाजार कडक शब्दात निषेध तरी करायला हवा होता. पण आमिर असो की शाहरुख, या दोघांनाही तुर्कस्तान जाम आवडतं. त्यांचे अनेक सिनेमे टर्कीत शूट झालेले आहेत. इथल्या खलिफासोबत हे उठबस करतात. यांचा मान मरातब निव्वळ ते इंटरनॅशनल सेलिब्रिटीज आहेत म्हणून नाहीये, तर सगळ्यात आधी ते मुसलमान आहेत म्हणून आहे. टर्कीच्या खलिफा खानदानाचे ते जातबाई लागतात. खरं तर अवघ्या मुसलमानांचं उगमस्थान, इस्लामचं श्रद्धास्थान म्हणजे तुर्कस्तानचा खलिफा. या खलिफालाही भारतात गजवाय हिंद अपेक्षित आहे. त्यामुळेच त्यांनी एहसान फरामोश बनून पाकिस्तानला ड्रोन पुरवले. एहसान फरामोश का म्हणतोय? 2023ला त्यांच्या देशात झालेला भूकंप विसरले ते, जेव्हा आमच्या NDRFच्या जवानांनी टर्की यांचे प्राण वाचवले होते, जीव वाचवले होते, त्यांना मदत केली होती, उद्ध्वस्त देश उभा करताना त्यांना मदत केली. हे सगळं विसरून कृतघ्न बनत यांनी पाकिस्तानला पाठिंबा दिला. या टर्कीचं अर्थकारण हे बरंचसं भारतावर अवलंबून आहे, हे ते विसरले. सफरचंदांपासून ते केसर, सुकामेवा आणि अनेक छोट्या मोठ्या गोष्टींची आयात भारतात होते. भारत मोठी बाजारपेठ आहे यांच्यासाठी. आता आमच्या देशप्रेमी व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीनं टर्कीच्या मालावर अघोषित बहिष्कार टाकत त्यांच्या नाड्या आवळल्या आहेतच, पण टर्कीला पर्यटनाला जाणाऱ्या भारतीयांनी देखील आपलं बुकिंग रद्द करून त्यांचा माज उतरवलेला आहे. अवघ्या 4 दिवसात टर्कीला डाल आटे का भाव समजून चुकलाय. पण जिथं शब्दांचा मार मुखर होत द्यायचा असतो तिथं एकटा मोदीच का दिसतो सगळ्यांना, नाही का? बॉलिवूडमधल्या वजनदार खानावळीनं 2 ओळींचा निषेध जर या इस्लामिक कंट्रीचा केला तर जागतिक पातळीवर एक वेगळाच संदेश पसरायला मदत झाली असती. मगर हे हो न सका. गांडीत शेपूट टाकून बसलेले गांडूळ जातीचे पुचाट हिरो हिरोईन्स थोबाड शिवून बसले होते. ते उचकटण्याचं धैर्य यांच्यात नाहीये, त्यांच्याने झालं नाही. पहलगामवर हल्ला झाला, 2 ओळींची ट्विट्स काहींनी टाकली, पण त्यानंतर युद्ध सुरू झालं, पुढचं सगळं रामायण महाभारत घडलं, तेव्हा हे बिळात घुसले होते. इस मुल्क में हमें महफूज नहीं लगता म्हणणारे हेच ते लोक आहेत. सोबत एक पोस्ट दाखवतोय स्क्रीनवर बघा. लिटरली तोंडात मूग गिळून बसले होते सगळे. युद्ध संपलं, आता तुम्ही बाहेर येऊ शकता असा उपहास या पोस्टमध्ये आहे. पण जगभरात भारताची बाजू मांडायला संसदेतले राजकारणी पाठवण्यापेक्षा ज्यांना जगात फेस व्हॅल्यू आहे त्या नाच्यांना आणि नचनियांना का नाही पाठवलं हा माझा सवाल आहे. एरवी दिल्लीत पंतप्रधानांच्या निवासस्थानी मोदींना गराडा घालून फोटोशूट करणाऱ्या त्या नटव्या कुठे गेल्या आता? कुठे गेले ते नकली पठाण, नकली जवान? पडद्यावर एक एकटे 10-10 लोकांना लोळवणारे आता देशाला तुमची गरज असताना जन्नत मन्नत रंगत नावाच्या बंगल्यांमध्ये लोळत पाडलाय तुम्ही.
भारतातला सामान्यातला सामान्य प्रेक्षक, कष्टकरी कामगार वर्ग हा 1500चं तिकीट काढून तुम्हाला पाहायला सिनेमागृहात जातो, तेव्हा त्यांच्या कष्टाच्या घामाच्या त्या नोटांनी तुमचे 100 करोडचे क्लब तयार होतात, तुम्ही सुपरस्टार म्हणवले जाता. आज त्याच सामान्यांच्या घरांवर पाकिस्तानींचे मिसाईल्स पडतायत, त्यात यांची कच्ची वच्ची मृत्युमुखी पडतायत. पहलगामला काय झालं? त्याच सामान्यांपैकी कोणीतरी गेलं ना. पण तुम्हाला आपले अन्नदाता महत्वाचे वाटत नाही, तर तुमचा धर्म इस्लाम महत्वाचा वाटतो. पाकिस्तानातून यांना एक छदामही मिळत नाही, कारण पाकिस्तानात भारतीय चित्रपट दाखवलेच जात नाही, तिकडे बंदी आहे इंडियन सिनेमा. मग ज्या गोरगरीब भारतीयांनी तुमच्या सिनेमाचं तिकीट विकत घेऊन तुम्हाला सुपरस्टार बनवलं, श्रीमंत, गडगंज श्रीमंत बनवलं, एवढं श्रीमंत की तुम्ही टर्कीत, दुबईत बंगले विकत घेऊ शकताय, जमिनी विकत घेऊ शकताय, तिथल्या व्यवसायांमध्ये भागीदारी करू शकताय, तिथल्या खलिफांचे, अरबांचे, शेखांचे तुम्ही पार्टनर बनताय, यजमान होऊ शकताय, ते आम्हा हिंदुस्थानी नागरिकांमुळे. पण तुम्ही कृतज्ञ आहात. खाणार इथलं आणि हागायला जाणार टर्कीला, कारण तिकडे गार हवा लागते बुडाला, नाही का? यांच्या बुडांवर लाथा मारून यांना कायमचं टर्कीला, दुबईला हाकलून द्यायला हवं, कारण हे शरीरानं इथले आहेत पण मनानं खलिफाच्या गोठ्यात उंटाचं दूध काढतायत. ज्यांना मातृभूमी हा कन्सेप्टच मान्य नाहीये ते कधीच वंदे मातरम बोलणार नाही. त्यामुळे या खानावळीला आजवर खूप सोसलं, खूप पोसलं आपण, आता यापुढे नाही. एवढा प्रण करा मनाशी. मी मगाशी बोललो त्याप्रमाणे पंतप्रधानांसोबत फोटोशूट करायला गोळा होता, कशासाठी? तुमच्या सोयीसाठी. पण त्याच पंतप्रधानांच्या मागे ठामपणे उभं राहायला लाज वाटते का तुम्हाला? मित्रो, या डबल स्टँडर्ड फिल्मी ताऱ्यांना कितपत डोक्यावर बसवायचा याचा विचार करावा लागेल यापुढे. मुळात हे इस्लामी प्रभुत्व असलेलं बॉलिवूडच बकवास आहे खरं तर. तो साऊथचा अल्लू अर्जुन बघा, अमेरिकेत अमेरिकेच्या नाकावर टिचून भारताचं समर्थन करतोय, तिरंगा फडकावतोय. ही धमक यांच्या डांगीत नाही. मुळात यांची इच्छाच नाही असं काय करायचं. विचार करा, अजून किती दिवस, अजून किती दिवस हे असंच चालणार? सामान्य भारतीयांची ताकद ही आपण जगाला दाखवून द्यायलाच हवी. त्याआधी ती या खानावळीला आणि बॉलिवूडमधल्या नाचांना दाखवली पाहिजे, नाही का? हे माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून मला जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.